नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात चिंता हा कधी ना कधी येतोच, नाही का? पण या चिंतेतून बाहेर पडून खरी शांती मिळवण्याचा खरंच काही मार्ग आहे का? चला, आज सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मुरलीतील काही खास शिकवणी पाहूया, ज्यात कदाचित आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सापडू शकेल. आपण अनेकदा विचार करतो की हे जग इतकं चिंतेने का भरलेलं आहे? सगळीकडे धावपळ, ताणतणाव, असं का? हा एक खूप मूलभूत प्रश्न आहे आणि या मूळ स्रोतामध्ये याच प्रश्नाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला आहे. ही चिंता काही हवेतली गोष्ट नाहीये, ती आपल्या रोजच्या जगण्याचा भाग आहे. या मजकुरात काही अगदी वास्तविक उदाहरणं दिली आहेत, जसे की मुलाच्या आजारपणाची काळजी, मूल नसण्याची खंत किंवा अगदी व्यवसायात पोलीस आणि इन्कमटॅक्स अधिकाऱ्यांची भीती. यावरून लक्षात येतं की चिंता आपल्या आयुष्यात किती खोलवर पसरलेली आहे. तर मग आपला आजचा प्रवास कसा असणार आहे? आपण सहा महत्त्वाच्या टप्प्यांवर बोलणार आहोत. सुरुवात करूया या चिंतेने भरलेल्या जगाला समजून घेण्यापासून. मग आपण स्वर्ग आणि नरकातील फरक पाहू. त्यानंतर परमात्म्याचं मार्गदर्शन, पवित्रतेचा सोपा मार्ग आणि स्वर्गाचे मालक कसं बनायचं हे जाणून घेऊ. आणि शेवटी गोडव्याचं सार काय आहे तेही पाहू. तर आपला पहिला टप्पा आहे हे चिंतेने भरलेलं जग. या मजकुरात सध्याच्या जगाला दुःखधाम असं म्हटलं आहे, म्हणजे दुःखाचं घर किंवा दुःखाचं स्थान.
मजकुरातील हे एक थेट वाक्य आहे जे सध्याच्या परिस्थितीचं अगदी स्पष्ट चित्र उभं करतं. असं म्हटलंय की इथे प्रत्येक गोष्टीत चिंता आहेच आणि दुःखाची एक मालिकाच सुरू आहे, जणू काही त्यातून सुटकाच नाही.
आता आपण पुढे जाऊया. या मजकुरात दोन पूर्णपणे भिन्न वास्तवांची तुलना केली आहे. एकीकडे आहे स्वर्ग आणि दुसरीकडे आहे नरक. पाहूया यातला नेमका फरक काय आहे.
इथे बघा, हा फरक किती स्पष्ट दिसतोय. एका बाजूला आहे आपलं सध्याचं जग, दुःख, चिंता, अपवित्रता आणि अज्ञानाने भरलेलं, ज्याला नरक किंवा आसुरी वंश म्हटलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे भविष्यातलं जग, जिथे शांती, सुख, संपूर्ण पवित्रता आणि ज्ञान आहे, म्हणजेच स्वर्ग किंवा दैवी वंश.
तर आपण जो दुःखधाम हा शब्द पाहिला, त्याचा सरळ अर्थ आहे दुःखाचं घर. म्हणजे जगाची सध्याची स्थिती, जिथे अपवित्रता, वाईट सवयी आणि सततची चिंता व्यापलेली आहे.
बरं, समस्या तर समजली, पण या दुःखाच्या जगातून बाहेर पडण्याचा उपाय काय? मजकुरानुसार या चिंतेतून मुक्तीचा स्रोत एका सर्वोच्च मार्गदर्शनामध्ये दडलेला आहे.
सद्गुरू चिंतेतून मुक्त करतात, हे एक साधं पण खूप महत्त्वाचं वाक्य आहे. हे या मजकुरातील आशेचा किरण आहे. हे सांगतं की योग्य मार्गदर्शनानेच या चिंतेतून मुक्ती मिळू शकते.
आणि हे जे सर्वोच्च मार्गदर्शन आहे ना, त्याला श्रीमत असं म्हटलं आहे. श्रीमत म्हणजे असे दिशानिर्देश जे आपल्याला या दुःखाच्या दुनियेतून सुखाच्या दुनियेकडे घेऊन जातात.
ठीक आहे, मार्गदर्शन आहे, पण ते प्रत्यक्षात आणायचं कसं? हा बदल घडवून आणण्यासाठी नक्की काय करावं लागेल? तर त्यासाठी एक अगदी सोपा मार्ग सांगितला आहे. या मार्गाला सहज योग असं नाव दिलं आहे. आता योग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर शारीरिक व्यायाम किंवा आसनं येतात, पण इथे तसं काहीही नाहीये. इथे याचा अर्थ खूपच सोपा आहे, केवळ परमात्म्याची आठवण ठेवणं.
ही प्रक्रिया फक्त तीन सोप्या पायऱ्यांमध्ये सांगितली आहे. पहिली पायरी परमात्म्याची आठवण करणे, दुसरी त्या आठवणीमुळे पवित्र बनणे, आणि याचा परिणाम काय तर तिसरी पायरी आपोआप घडते, म्हणजे सर्व पाप नष्ट होतात. इतका सरळ आणि सोपा हा शुद्धीकरणाचा मार्ग आहे.
बरं, या पवित्रतेच्या आणि आठवणीच्या मार्गावर चालण्यावर मिळतं काय? याचं अंतिम ध्येय किंवा फळ काय आहे? तर ते आहे स्वर्गाचे मालक बनणं. यात एका खूप मोठ्या परिवर्तनाबद्दल सांगितलं आहे. म्हणजे सध्याच्या आसुरी वंशातून, म्हणजेच आपल्या विकारांनी भरलेल्या स्वभावातून थेट लक्ष्मीनारायणासारख्या देवतांच्या दैवी वंशात रूपांतरित होणं. हा फक्त वरवरचा बदल नाही, तर स्वभावात आणि नशिबात होणारं संपूर्ण परिवर्तन आहे. या स्वर्गीय स्थितीची काही वैशिष्ट्ये पण सांगितली आहेत. तिथे दैवी चारित्र्य असतं. शासकांना राज्य करण्यासाठी कोणा सल्लागारांची गरज नसते. इतकंच नाही तर तिथे इतकी शांतता असते की वाघ आणि बकरीसुद्धा एकत्र पाणी पितात आणि प्रत्येक व्यक्ती तिथे दुहेरी मुकुटधारी शासक बनते.
आणि आता आपण समारोपाकडे आलो आहोत. या दैवी जीवनाचं आणि सुसंवादी संबंधांचं सार एका खूप सुंदर आणि शक्तिशाली रूपकातून समजावून सांगितलं आहे.
बघा, इथे दूध आणि साखर यांचं रूपक किती छान वापरलंय. सल्ला असा आहे की खारट पाण्यासारखं होऊ नका, जे सगळं नासून टाकतं. त्याऐवजी दूध आणि साखरेसारखं बना, जे एकमेकात इतकं मिसळून जातात की फक्त गोडवाच उरतो. म्हणजेच एकमेकांशी कोणत्याही संघर्षाशिवाय मिळून मिसळून राहा. थोडक्यात सांगायचं तर या संपूर्ण विवेचनाचा मुख्य संदेश हाच आहे की आठवणीच्या मार्गावर चालून दैवी गुण स्वतःमध्ये उतरवायचे आणि स्वतः शांती व पवित्रतेचंच चालतं बोलतं रूप म्हणजेच प्रेमाचा मास्टर सागर बनायचा आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. हा प्रश्न आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावतो. आपलं जीवन खरोखरच असं आहे का की ते पाहून इतरांनाही चांगलं वागण्याची प्रेरणा मिळावी?